आज खरं तर शरद पवार गट पिंपरी चिंचवड शहराची मोठी ताकद वाढली आहे, कारण अजित पवार गटाबरोबर असलेले अनेक नगरसेवक, त्याचबरोबर त्यांचे माजी शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आज शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे पुण्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत काही शरद पवार गटाचे आधीचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं नेमकं बळ वाढलेलं आहे या ठिकाणी, नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत महिला शहराध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ज्योतिताई, काय सांगाल? खरं तर आपण जर पाहिलं तर जेव्हा पक्षात दोन गट पडले होते तेव्हा वाईट वेळ होती, तेव्हा पक्षात तुम्ही आला, महिला शहराध्यक्ष म्हणून तुमची जबाबदारी वाढली आणि त्यानंतर आता पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात इन्कमिंग वाढलेली आहे पक्षामध्ये. कसं पाहता आजच्या पक्षप्रवेशाकडे?
खरं तर ज्यावेळेस पक्षाचं विभाजन झालं त्यावेळेस पक्षाची परिस्थिती पिंपरी चिंचवडमध्ये अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी, म्हणजे 3 ते 4 महिला असं कंडिशन महिलांमध्ये होती. आणि जे फादर बॉडीचे असतील किंवा युवकमधले असतील, युवकची पूर्ण बॉडी इथं होती, पण बाकीचे जे स्थानिक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार, असे बरेच लोक तिकडे होते. त्याच्यामुळे आम्हाला पुरेसा असा सपोर्ट पिंपरी चिंचवडमध्ये नव्हता. पण सामान्य कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही संघटना बांधण्याचं काम केलं. आदरणीय रोहिणीताई खडसे असतील, सुप्रियाताई असतील, यांनी आमच्यावर ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या आम्ही व्यवस्थितपणे आज 1 वर्ष झालं पार पाडतोय. आणि याच्यातूनच पक्षबांधणीचं काम सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने चालू असताना लोकसभेचा विजय हा आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरला. कारण आज जी लोकसभेची निवडणूक झाली ही सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावर झाली, म्हणजे कोणताही सपोर्ट नसताना ही निवडणूक आम्ही जिंकू शकलो. त्यामुळे निश्चितच आमची बाजू ही बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यातच आता पिंपरी चिंचवडमध्ये ज्या पद्धतीत इन्कमिंग वाढतंय याच्यामुळे साहजिकच पक्षाची अजूनही ताकद वाढेल आणि पिंपरी चिंचवडमध्ये आगामी विधानसभेत यश मिळवण्यासाठी आम्हाला याचा फायदा निश्चितच होईल.
आज अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलाय, काही महिला पदाधिकारी, माजी नगरसेविका देखील होत्या. 20 तारखेला कशा पद्धतीचं नियोजन झाले? पक्षप्रवेश पण त्या दिवशी मेळाव्याच्या दिवशी होणार असं समजतंय, नेमकं काय सांगाल?
20 तारखेला देखील अनेक प्रवेश निश्चित होणार आहेत, तर त्या दिवशी नक्कीच समजेल की महिलांची स्थिती, महिला पदाधिकारी किती असतील किंवा नगरसेविका किती असतील, तर त्या दिवशी नक्की अंदाज येईल या गोष्टीचा.
आपल्यासोबत युवक शहराध्यक्ष देखील आहेत. इम्रान भाई, कशा पद्धतीचं आजचं वातावरण हे सगळं पाहता? कारण जे अनेक नेते म्हणजे आधी एकच पक्ष होता राष्ट्रवादी, त्याचे दोन भाग झाले, आता पुन्हा एकदा घर वापसी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात शरद पवार साहेबांचं पिंपरी चिंचवड शहरातलं बळ वाढलेलं आहे, कसं पाहताय?
खरं तर पिंपरी चिंचवड शहर घडवण्यामागे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा हात आहे आणि खूप मोठा त्यांचा वाटा आहे. कारण की आधी अण्णासाहेब मगर साहेबांनंतर पिंपरी चिंचवड MIDC त्यांनी पुढे नेण्याचं काम पवार साहेबांनी केलं, त्याच्यातून महाराष्ट्रातील जनतेला रोजगार मिळाला. त्याच्यानंतर परत एकदा सांगेल की IT company आणण्यात सगळ्यात मोठा हात आदरणीय पवार साहेबांचा होता आणि त्याच्यामुळं तुम्ही ते सगळ्या पवार साहेबांच्या या कामाचं जे सगळं जे श्रेय होतं त्याचं तुम्ही भोसरी विधानसभेत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भोसरी विधानसभेत जी डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना जी खासदार साहेबांना जी मतं पडली, म्हणजे कोणीही नसताना, कुठली यंत्रणा नसताना जनतेने ती निवडणूक हातात घेतली आणि आदरणीय पवार साहेबांच्या मागे जनता थांबली. हे सर्व चित्र पाहता आदरणीय पवार साहेबांचा जलवा पुन्हा एकदा महाराष्ट्रात दिसून आला आणि त्याच्याच अनुषंगाने आता आम्हाला विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे आदरणीय पवार साहेबांच्या संकल्पनेतलं पिंपरी चिंचवड घडवायचं आहे, ते घडवताना जी आमची म्हणजे तुम्ही तसं बघितलं तर मूळ भाजप आज मूळ नाहीये, तिथले जे आज सत्ताकारणी, तिथले जे राजकारणी आहेत ते देखील आमच्याच तालमीतले आहेत. आदरणीय पवार साहेबांच्याच तालमीतली लोक तिकडं भाजपमध्ये जाऊन आज राज्य करतायत. तर त्याच धर्तीवर आज पिंपरी चिंचवड शहरातील मोठे नेते अजित भाऊ गव्हाणे आज ते 4 वर्ष त्यांनी 4 टर्म नगरसेवक होते, स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष होते आणि त्यांचा जनमानसांमध्ये त्यांचा चेहरा प्रभावी आहे आणि महेश लांडगेंना धोबी पछाड देण्याची ताकद ते ठेवतात आणि जनतेशी नाळ त्यांची जोडलेली आहे. आणि शेवटी नंबर गेम असतो आणि महाराष्ट्राच्या जनतेला जर सुखसोयी सगळं बळीराजाचं राज्य आणायचं आहे महाराष्ट्रात, जसं आदरणीय पवार साहेब सांगतात, त्याच्यामुळे एक एक आमदार एक एक नंबर खूप महत्त्वाचा आहे. आणि त्या अनुषंगाने आज अजितभाऊ गव्हाणे यांचं घर वापसी पक्षात झाले आणि येणाऱ्या काळामध्ये चिंचवड विधानसभा असेल, पिंपरी विधानसभा असेल, तिन्ही विधानसभेमध्ये बरीच लोक आदरणीय पवार साहेबांकडे येतील.
जवळपास निश्चित झालं असं म्हणावं लागेल. भोसरी विधानसभेतून अजित गव्हाणे जे आहे ते तुतारी घेऊन मैदानात उतरत आहे. कसं पाहताय? कारण कुठेतरी दबक्या आवाजात चर्चा होती की आम्हाला आयात उमेदवार नको, पण आता जर आपण पाहिलं तर त्यांचा प्रवेश झालेला आहे. जवळपास निश्चितच आहे की ते भोसरी विधानसभा लढवणार. कसं पाहताय?
नाही, तसं ते निर्णय सगळे वरिष्ठ पक्षश्रेष्ठी घेतील, आम्ही छोटे कार्यकर्ते त्याच्यावर भाष्य करणं योग्य ठरणार नाही. परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे मोठे नेते ते निर्णय घेतील, कारण की शिवसेना या पक्षाने देखील आदरणीय खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांना निवडून आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले होते आणि शिवसेनेचे काही जी लोक आहेत आणि राष्ट्रवादीची एक टीम होती, म्हणजे महिला अध्यक्ष आमच्या ज्योतिताई निंबाळकर असतील, आमची युवकची टीम असेल, विद्यार्थीची टीम असेल, शिवसेनेच्या सुलभाताई असतील, धनंजय आल्हाट असतील, अशी पूर्ण आमची टीम एकत्र आम्ही शिरूर लोकसभेमध्ये भोसरी विधानसभेमध्ये काम करत होतो. आणि ही सगळी टीम सगळं बॅलन्स करून खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपची जुलमी राजवट हटवणे याच्यासाठी काय काय प्रयत्न करता येतील, काय काय ॲडजस्टमेंट करता येतील, ते ॲडजस्टमेंट करणं सध्या महत्त्वाचं आहे.
आता आपण पाहू शकतो की भोसरी विधानसभेमधले प्रमुख पदाधिकारी माजी नगरसेवक यांचा प्रवेश झालाय. येत्या 20 तारखेला काय वाटतं, साधारण अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीमधून किती टक्के लोक ह्या ठिकाणी येतील?
मला असं वाटतं की युवक संघटनेतले बरेच पदाधिकारी त्या ठिकाणी येतील, महिला संघटनेतले पदाधिकारी तिथे येणार आहेत आणि फादर बॉडीच्या पिंपरी आणि भोसरी, पिंपरी आणि चिंचवड विधानसभेतील देखील पदाधिकारी त्या ठिकाणी 20 तारखेला मोठ्या संख्येने येणार आहेत. त्याच्यामुळे निश्चितच विधानसभेला आमचं बळ अजून वाढणार आहे. जनता तर आमच्या पाठीशी आहेच, हे लोकसभेच्या निकालाने दाखवलं आहे, परंतु यंत्रणा अजून त्यात जोडली गेली तर त्याचा रिझल्ट नक्कीच चांगला येईल.
हे भविष्यात भोसरी विधानसभा तुम्ही जिंकणारच?
आमचं तर तिन्ही विधानसभा जिंकण्याचं, महाविकास आघाडी पिंपरी चिंचवडमध्ये तिन्ही जागा जिंकण्यासाठी सक्षम आहे आणि महायुतीचा मुळात भाजपाच्या भ्रष्ट कारभाराचा सुपडा साफ या त्या तिन्ही विधानसभेत होईल याची मी ग्वाही देतो.
तर आज नक्कीच आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहरातून अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे, कारण जे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष होते अजित गव्हाणे, त्यांच्यासह अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आपण पाहू शकतो आपल्यासोबत आता युवक शहराध्यक्ष इम्रान शेख, त्याचबरोबर महिला शहराध्यक्ष ज्योती निंबाळकर होते, त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे.